Audio Jungle.
India TV9 News Maharashtra.
विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान परिसरात मातोश्री रमाबाई आंबेडकर यांचा पुतळा उभारणी करण्याबाबत जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली पुतळा समितीच्या आयोजित बैठकीमध्ये त्यागमूर्ती माता रमाई पुतळा उभारणी करण्याबाबत अंतिम मंजुरी मिळाल्याबद्दल सोलापूर शहरात विविध ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांच्या मार्गदर्शनाखाली भीमसैनिकांनी मिठाई वाटप करत जल्लोष साजरा केला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून तसेच डॉक्टर आंबेडकर उद्यान येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माता रमाई यांच्या प्रतिमेस भीमसैनिकांच्या वतीने पुष्पहार अर्पण करून भीमसैनिकांमध्ये मिठाई वाटप करत जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे म्हणाले, सोलापूर शहरामध्ये डॉक्टर आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पुण्य झालेल्या या नगरीत विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर हयातीत असताना 14 वेळा आले आहेत. तसेच माता रमाई सुद्धा सोलापूर जिल्ह्यात आले आहेत. या अनुषंगाने सोलापूर शहरात माता रमाई आंबेडकर यांचा पुतळा उभारणी करण्याबाबत गेल्या 4 वर्षांपासून विषय प्रलंबित होता. या अनुषंगाने सोलापूर शहरामध्ये माता रमाई आंबेडकर यांचा जो पुतळा अनेक वर्षांपासून प्रलंबित होता, या सोलापूर जिल्ह्याचे तत्कालीन पालकमंत्री, सध्याचे कॅबिनेट मंत्री, महाराष्ट्र राज्याचे क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या प्रयत्नातून सुशोभीकरण करण्यासाठी 1 कोटीपेक्षा जास्त निधी देण्यात आला होता. परंतु विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर उद्यानामध्ये माता रमाई यांचा पुतळा उभारणीबाबत सर्व राजकीय पक्ष, सर्व सामाजिक संघटना आणि भीम सैनिकांनी एकमेव इच्छा होती. या विषयासाठी त्यावेळचे सोलापूर महानगरपालिका सभागृहातील नगरसेवक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या बाजूला रमाई यांचा पुतळा असला पाहिजे या विषयासाठी सभागृहात मंजुरीसाठी विषय आला असता महापालिकेतील नगरसेवकांनी 28 नगरसेवकांनी माता रमाई यांचा पुतळा व्हावा म्हणून स्वतःच्या मानधनामधून 3 लाखांपेक्षा जास्त रक्कम जमा केली. तो निधी कमी पडत होता. निधी कमी पडत असताना आम्ही पुढे येऊन लागणारा निधी 10 लाखांचा जो कमी पडत होता तो निधी संबंधित मूर्तिकारांनी दिला. यानंतर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, महाराष्ट्र राज्याचे क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या माध्यमातून शासन स्तरावर मान्यता घेऊन आज सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी माता रमाई यांचा पुतळा उभारणीसाठी अंतिम मंजुरी दिली आहे. सोलापूरचे जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त, सोलापूर महानगरपालिका आयुक्त यांचे त्याबाबत आम्ही अभिनंदन करतो आणि माता रमाई पुतळा उभारण्यासाठी सोलापूर महानगरपालिकेतील ज्या नगरसेवकांनी स्वतःचे मानधन दिले त्यांचे सुद्धा अभिनंदन करतो. सोलापूर शहरातील विविध पक्षातील नेत्यांनी आणि विविध सामाजिक संघटनांनी, नेत्यांनी सहकार्य केल्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार मानतो, असे मनोगत व्यक्त केले.